गोष्ट आहे मुंगी आणि कबुतराची. चला तर सुरुवात करू. एकदा एका नदीकाठी एक छोटीशी मुंगी राहत होती. एक दिवस पाणी प्यायला ती नदीजवळ गेली. पाय घसरला आणि ती थेट पाण्यात पडली. प्रवाह जोरात होता. मुंगी वाहत जाऊ लागली. मुंगी जीव वाचवण्यासाठी धडपड करू लागली. तेवढ्यात झाडावर बसलेले एक कबूतर हे सगळं पाहत होते. कबुतराला मुंगीवर दया आली. त्याने पटकन झाडाचं एक पान तोडून पाण्यात सोडले. मुंगी त्या पानावर चढली आणि सुरक्षित काठावर आली. मुंगीने मनापासून कबुतराचे आभार मानले. काही दिवसांनी एक शिकारी त्या कबुतराला पकडण्यासाठी जाळं टाकायला आला. मुंगीने हे पाहिले. तिला लगेच कबुतराची आठवण आली. तिने धावत जाऊन शिकाऱ्याच्या पायाला जोरात चावा घेतला. शिकारी वेदनाने ओरडला. कबूतर सावध झालं आणि उडून गेलं. त्याचा जीव वाचला. कबुतराने वरून मुंगीला पाहिलं आणि समजलं, तिनेच आपला जीव वाचवला आहे. दोघेही एकमेकांचे उपकार कधी विसरले नाही. लहान असो किंवा मोठा असो, प्रत्येक मदत उपयोगी पडते हे आपल्या या कथातून बोध मिळते. ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि या कथेला लाईक करा आणि या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन गोष्टी शिकायला मिळतील. धन्यवाद.